NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
काय पाणी भरत भात हो.
मी कजगाव येथील रहिवासी रोहित साहेबराव पाटील. माझ्या शेतामध्ये या रस्त्यामुळे पाणी तुंबलेलं आहे आणि खूप दिवसापासून पाणी तुंबलेलं आहे. यांना विनंती केली, तलाठी कोतवाल यांना विनंती केली तरी ते पंचनाम्याला आले नाही. आणि तहसीलदार मॅडमांना पण सांगितलं, ते आले होते, ते पंचनामा करून गेले, पण मग ते काही नियोजन लावलंच नाही. खूप पाणी तुंबलेलं आहे. चाळीसगाव भडगाव रोड होता, त्या रोडावर समोर भर टाकलेली आहे, त्या भरेमुळे पूर्ण पाणी थांबलेलं आहे. आणि हे पिकाचं पूर्ण शेतात पाणी होतं, तर पिकाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. नुकसान भरपाई कोण देणार आहे आता? भडगाव पाचोऱ्यामध्ये जी परिस्थिती आहे ती कजगावमध्ये पण झालेली आहे. तुम्ही सर्व माननीय अधिकारी कजगावमध्ये पण लक्ष द्यावं. इपा शेताची परिस्थिती काय झालेली आहे, पूर्ण शेतात पाणी आहे, गुडघ्याबरोबर पाणी आहे पूर्ण शेतात, पाणी निघायला जागा नाही. पूर्ण नाल्या जो ब्लॉकेज होता तो पूर्ण भर टाकून ब्लॉक केला गेलेला आहे, त्याच्यामुळे पाणी निघायला प्रॉब्लेम येतोय. पूर्ण शेतात पाणी आहे, माझ्या ढोरांजवळ सुद्धा पाणी आहे खूप, तरी ते मोकळं करण्यात यावे लवकरात लवकर, नम्र विनंती करतो.